एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस गुजरातमधील घिमानिया भागातील एका बंद खाणीत सापडलेली कार आणि त्या कारच्या डिकीत मृत अवस्थेत आढळलेले डहाणूचे अशोक धोडी. या खळबळजनक प्रकरणाने जिल्ह्याला हादरवून सोडलं. तपासाची सूत्र पालघर पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली लोकल क्राईम ब्रँच बोईसर आणि घोलवड पोलीस ठाण्याकडे सोपवण्यात आली. आतापर्यंत तीन आरोपींना अटक करण्यात आली आहे, पण मुख्य आरोपी अविनाश धोडी अजूनही पोलिसांच्या हाताबाहेरच आहे. विशेष म्हणजे चौकशीसाठी बोलावलेल्या अविनाश धोडीने घोलवड पोलिसांच्या ताब्यातून पलायन केलं आणि त्या दिवशी तैनात असलेल्या पोलीस अधिकाऱ्यांचा हलगर्जीपणा मात्र समोर आला, पण आजही कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. मयत अशोक धोडी यांचे पुत्र आकाश धोडी यांचा संताप आता उफाळून आलाय. त्यांनी पोलिसांच्या कार्यक्षमतेवर आणि राजकीय हस्तक्षेपावर थेट आरोप करत मोठ्या आंदोलनाचा इशारा दिलाय. सुरुवातीला अनेक नेते भेटायला आले, आश्वासनं दिली, पण आता आम्हाला केवळ वापरून टाकलं गेलंय. आम्ही न्यायासाठी लढणारच, असं मयत अशोक धोडी यांचे पुत्र आकाश धोडी यांनी सांगितलंय. डहाणूचे आमदार विनोद निकोले यांनी देखील काही आठवड्यांपूर्वी पोलिसांना अल्टिमेटम दिला होता, पण आता या आश्वासनालाही एक महिना उलटून गेलाय. दरम्यान याच पोलीस दलाला काही दिवसांपूर्वी राज्यातील सर्वोत्तम पोलीस दल म्हणून गौरवण्यात आलं. मात्र अशा गंभीर प्रकरणात मुख्य आरोपी फरार असणे ही संपूर्ण व्यवस्था आणि तपास यंत्रणेच्या कार्यक्षमतेवर मोठं प्रश्नचिन्ह निर्माण करत आहे. The police news bureau, Palghar.